बीड ऑफ फाईल्स अशा अनेक गुन्ह्यांच्या फायली आजही बीड जिल्ह्यातील अनेक पोलीस स्टेशनमध्ये धुळकात नव्हे तर न्यायाच्या प्रतीक्षेत पडल्या आहेत. मागील काही दिवसामध्ये आपण पाहिलं असेल की मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांडामध्ये सुरुवातीला कोणतीच कारवाई झाली नसल्याने जो जनप्रक्षोभ उमटला त्यातून बीड जिल्ह्यातील बिहारी गुंडगिरी जगासमोर आली आणि मग राज्य सरकार कामाला लागले. त्यानंतर मात्र अनेक पीडित लोक समोर येऊ लागले आणि त्यातून अनेक गुन्ह्यांची दाहकता जगासमोर आली आणि अशा गुन्ह्यामागे राजकीय शक्ती काम करत होती हे देखील जगासमोर आले. कारण यामध्ये जो आरोपी होता वाल्मीक कराड, ज्याचा थेट संबंध मंत्री असणारे धनंजय मुंडे यांच्यासोबत होता, तर राज्यातील सर्वच बड्या नेत्यांमध्ये त्याचे बसणे उठणे होते. त्यामुळे त्याच्या काळ्या कृत्यावर हेच राजकीय वरदहस्त पडदा टाकायचे. मात्र आमदार सुरेश धस यांनी राज्य सरकारला धसका घ्यायला लावला आणि वाल्मिक कराडसह 6 आरोपींच्या पोलिसांनी तात्काळ मुसक्या आवळल्या. यानंतर वाल्मिक कराडची संपत्ती, त्याच्या गुन्हेगारीचे आणि अवैध धंद्यांचे अनेक खुलासे समोर आले. आता नव्याने सौरभ भोंडवे वय 28 या तरुणाच्या संशयास्पद मृत्यूचे प्रकरण समोर आले. या सौरभला त्याच्या 3 मित्रांनी सायंकाळी घराबाहेर घेऊन गेले. तो घरी परतलाच नाही. दुसऱ्या दिवशी सौरभचा मृतदेह गावातील तलावाच्या पाण्यावर तरंगताना दिसून आला. सौरभचे लग्न झाले असून त्याला 4 वर्षाचा मुलगा देखील आहे. तो आई वडील, पत्नी, मुलासह राहत होता. ही घटना 13 ऑगस्ट 2024 रोजीची आहे. रात्रभर शोधाशोधा करून आई वडिलांनी पाटोदा पोलीस स्टेशन गाठले, मात्र तिथे कोणतीही तक्रार घेण्यात आली नाही. उलट संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना धमकावत बाहेर काढल्याचे सांगण्यात आले आणि तुम्हाला कुठे जायचे तिकडे जा म्हणून सांगितले. त्यामुळे न्याय कुठे मागायचा? याचं कारण होतं हे पोलीस स्टेशन वाल्मिक कराडच्या आदेशानुसार चालत होतं. त्यामुळे या संशयास्पद खुनामागे कराडचे देखील कनेक्शन असल्याचे बोलले जाते. त्यामुळे पुन्हा सौरभ भोंडवे या तरुणाची फाईल पोलीस उघडतील का? तसेच राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे जुन्या फायलींना उजाळा देण्याचे आदेश देतील का? असे अनेक सवाल या धुळकात पडलेल्या फायलींना बघून डोळ्यासमोर उभारतात.